नमस्कार मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी झाली होती, छोटा सर्जा. मित्रांनो, कालच छोटा सर्जाचा पहिलाच मैदान झाला. मैदानाचं ठिकाण होतं खरसुंडी मैदान. यामध्ये मित्रांनो, छोटा सर्जाचा पैरा होता पुष्पा. मित्रांनो, पहिल्याच मैदानात छोटा सर्जाने गुलाल घेतला आणि आपला मोठा सर्जा 8500 त्याच्या पावलावर पाऊल ठेवून छोटा सर्जा तयार होत आहे. मित्रांनो, गाडीवर ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर. ह्या मैदानात, खरसुंडीच्या मैदानात समालोचक काय म्हणाले पूर्णपणे ऐका, खूप भारी वाटेल.
या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली. सात गाड्या पळताय, सात गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर अशी चुरस पाहायला मिळते. आणि मुश्रीफचं परत एकदा निर्वाण वर्चस्व. सर्जाच्या पावलावर पाऊल टाकून परत एकदा सर्जा तयार करतायत विठ्ठल ड्रायव्हर बुतखार. छोटा सर्जा.